बाहेर धोधो पाऊस कोसळतोय. दुपारी 12-12:30च्या दरम्यान रेडिओवर गीतगंगा हा मराठी गीतांचा कार्यक्रम सुरू असतानाच गरमागरम वाफवलेला इंद्रायणीचा गिजगा गुरगुटा सुगंधी भात, त्यावर साजूक तुपाची धार, वरून खमंग पिवळधमक सुवासिक मेतकूट, तोंडी लावण्यासाठी लिंबाचं किंवा कैरीचं लोणचं आणि पोह्यांचे पापड किंवा मिरगुंड. हे असं ताट जर समोर आलं तर कोण नाही म्हणेल. स्वर्गसुख म्हणतात ते यापेक्षा वेगळं काय असू शकतं. हे असं स्वर्गसुख तुम्हाला सुद्धा अनुभवायचं असेल तर त्यासाठी मेतकूट तयार करावं लागेल आणि हेच मेतकूट कसं करायचं तेच आपण आज पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्ससहित अगदी लहान बाळांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच तोंडाला चव आणणारं आरोग्यदायी इम्युनिटी बूस्टर पौष्टिक स्वादिष्ट पारंपरिक मेतकूट. खमंग स्वादिष्ट मेतकूट बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. एक मोठी वाटी हरभरा डाळ वजनानं म्हणाल तर 200 ग्रॅम, एक रेग्युलर आकाराची वाटी उडीद डाळ वजनानं म्हणाल तर 100 ग्रॅम, अर्धी वाटी मूग डाळ 50 ग्रॅम, एक वाटी तांदूळ 100 ग्रॅम, 2 चमचे जिरे वजनानं म्हणाल तर 8 ग्रॅम, 1 चमचा मोहरी वजनानं म्हणाल तर 4 ते 5 ग्रॅम, 1 चमचा मेथीदाणे वजनानं म्हणाल तर 4 ते 5 ग्रॅम, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा लवंग, वजनी म्हणाल तर 4 ते 5 ग्रॅम लवंग, 4 ते 5 ग्रॅम काळी मिरी, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, 1 इंच आकाराची सुंठ आणि 2 चमचे मीठ. शिवाय आपल्याला 6 काश्मीरी किंवा बेडगी सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्यात, याच्यामुळे चव खूप छान येते आणि रंगही छान येतो. तुम्हाला तिखट मिरची वापरायची असेल तर तुम्ही तिखट मिरची देखील वापरू शकता. या व्यतिरिक्त यामध्ये काही जण गव्हाचा देखील वापर करतात. तुम्हाला गहू वापरायचे असेल तर तुम्ही पाव वाटी गव्हाचा वापर करू शकता. हे सगळे जिन्नस आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचेच आहे. याबरोबरच आपल्याला एक सुती कापड ओलं करायचं आहे, ते घट्ट पिळायचं आहे आणि या कापडावर आपल्याला या डाळी आणि तांदूळ ठेवून स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे त्यांना लागलेली सगळी केमिकल्स निघून जातील. त्याप्रमाणे आपण या सगळ्या डाळी तांदूळ स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि कोरडे देखील करून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच मेतकूट तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवायची. जोपर्यंत कढई गरम होते तोपर्यंत हे पहा, एका ताट्यामध्ये आपल्याला एक स्वच्छ सुती कापड अंथरून घ्यायचे. ते कशासाठी, तर आपण मेतकूटसाठी लागणारे सगळे जिन्नस जे भाजून घेणार आहोत ना, ते डायरेक्ट ताट्यामध्ये काढून घेणार नाही आहोत. डायरेक्ट ताटामध्ये काढून घेतल्यावर त्यांना पाणी सुटतं आणि ते दमट होतात, म्हणून ताट्यामध्ये अशा प्रकारे एक सुती कापड अंथरायचं आहे आणि या कापडावर आपल्याला हे सगळे गरम जिन्नस काढून घ्यायचे आहेत. आपली कढई गरम झाली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी हरभरा डाळ घालायची, गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला ही हरभरा डाळ मध्यम आचेवर एकसारखी हलवत राहायची आहे. नंतर मात्र ही डाळ आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. या दिवसांमध्ये डाळी थोड्याशा मऊसर असल्याने त्यांना भाजण्यासाठी थोडा जास्तच कालावधी लागतो. हरभरा डाळ आकारानं इतर डाळींपेक्षा मोठी असल्यानं थोडासा जास्तच वेळ जातो.
हे पहा 10 मिनटं झाली आहेत, आपली डाळ आता भाजत आलेली आहे. आता डाळ आपली भाजत आली हे कसं ओळखायचं? पहिली गोष्ट म्हणजे डाळींचा रंग बदलायला सुरुवात होते, डाळींचा दरवळ घरभर पसरतो आणि महत्त्वाचं म्हणजे डाळीचा आकार कमी व्हायला लागतो. हे पहा आपली डाळ खमंग खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया. आता लगेचच याच गरम कढईमध्ये आपल्याला उडीद डाळ घालायची आणि मंद आचेवर ही उडीद डाळ आपल्याला एकसारखी हलवत राहायची. 2-3 मिनिटांनंतर उडीद डाळ अर्धवट भाजून होते. उडीद डाळ अर्धवट भाजून झाली की यामध्ये आपल्याला मूग डाळ घालायची आणि ती सुद्धा या उडीद डाळीबरोबर एकसारखी 2-3 मिनिटं मंद आचेवर हलवत राहायची. दोन्ही डाळी जवळपास आकारानं एकसारख्याच आहेत म्हणून त्या आपण एकमेकींबरोबर भाजून घेतोय. हरभरा डाळीला भाजण्यासाठी जितका वेळ लागतो ना त्यापेक्षा अगदी निम्मा वेळ या डाळी भाजण्यासाठी लागतो. हे पहा अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच आपल्या या डाळींनी रंग बदलायला सुरुवात केली आणि आकार देखील कमी व्हायला लागलेला आहे. याचा अर्थ आपल्या डाळी भाजून झालेल्या आहेत. आता या डाळी देखील आपण काढून घेऊया. आता लगेचच याच गरम कढईमध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आणि हे तांदूळ देखील आपल्याला मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे. तांदळाला देखील भाजण्यासाठी हरभरा डाळीसारखाच थोडासा जास्त वेळ लागतो. मी इथे सुगंधी बासमती तुकडा वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ वापरू शकता, परंतु सुगंधी तांदळामुळे आपलं मेतकूट खूप स्वादिष्ट लागतं. तुम्ही इंद्रायणी देखील वापरू शकता. आणि खरं सांगायचं म्हटलं तर कोणतंही जिन्नस भाजायला 5 मिनटं, 10 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं अशी काही परफेक्ट वेळ नसते. गॅसची फ्लेम, तुम्ही वापरलेलं भांडं कितपत जाड आहे, कितपत पातळ आहे याचा ज्याचा त्याला अंदाज असतो, त्याप्रमाणे करपू न देता खरपूस खमंग भाजून घ्यायचं इतकंच. हे 5 7-8 मिनिटानंतर तांदूळ थोडेसे फुलायला लागलेले आहेत. आणखीन 1-2 मिनटं आपण हे परतून घेऊया. हे 5 2-3 मिनिटांनंतर तांदळांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि ते तडतड उडायला देखील लागलेले आहेत. याचा अर्थ आपले तांदूळ अगदी खमंग खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण तांदूळ देखील काढून घेऊया. आपल्या सगळ्या डाळी आणि तांदूळ भाजून झालेत. आता याच गरम कढईमध्ये आपण मसाले भाजून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण काळी मिरी आणि लवंग कढईमध्ये घालूया आणि मंद आचेवर फक्त 1 मिनिट परतून घेऊया, भाजून घेऊया. एका मिनिटानंतर लगेचच यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचे आहेत आणि मोहरी आणि जिरेसुद्धा या लवंग मिरीबरोबर आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचे आहेत. लवंग आणि मिरी आकारानं मोठे आहेत म्हणून आपण ते सुरुवातीला आधीच घातलेत. हे पहा 2 मिनिटानंतर मोहरी तडतडायला लागली, जिरे देखील तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुंठ घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सुंठीचे आधी आपल्याला खलबत्त्यामध्ये छोटे तुकडे करून घ्यायचे. सुंठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 वेलदोडे आणि आपण ज्या लाल सुक्या मिरच्या घेतल्यात ना त्या मिरच्यांचे तुकडे करून आपल्याला यामध्ये घालायचे. आणि आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस या सगळ्यांबरोबर फक्त मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आपले बाकीचे सगळे मसाले तर खमंग खरपूस भाजून झालेलेच आहेत. आपल्याला हे काही खमंग खरपूस भाजून घ्यायचे नाही आहेत, फक्त गरम करून घ्यायचे म्हणजे जेणेकरून ते बारीक होतील.
अगदी अर्धा मिनिट हलवून घेतल्यानंतर आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत आणि या गरम कढईमध्येच हे मेथीदाणे आपल्याला फक्त अर्धा मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते गरम होतील. जर आपण गरम कढई असताना मेथीदाणे घातले ना, मग मेथीदाणे लगेचच करपतात, आणखीन कडवट लागतात आणि आपल्या मेतकूटची सगळी चव बिघडते. हे पहा, आपल्या सगळ्या मसाल्यांचा रंग बदलला आहे. आपले मसाले खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे सगळे जिन्नस गरम असतानाच यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद घालायची आहे. 2 चमचे मीठही घालायचे आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे जिन्नस गरम असतानाच यामध्ये हळद आणि हिंग घातले ना तर ते सगळे या गरम जिन्नसांबरोबर हलकेसे भाजले जातात आणि मग त्यांचा कच्चा उग्र दर्प येत नाही. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पूर्णपणे थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि भांड्याचा पावभाग भरेल इतपत जिन्नस आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरवर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. सुरुवातीला मिक्सरचं बटन पहिल्या स्पीडवरच चालू बंद चालू बंद असं करायचं आहे आणि नंतर मात्र 2 3 2 3 या स्पीडवर आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे. आपल्याला हे सगळे जिन्नस जितके शक्य असेल ना तितके बारीक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता फक्त जवळपास अर्धा किलोच्या आसपासच आपला मेतकूट तयार होणार आहे, म्हणून मी मिक्सरवर बारीक करतोय. साधारणपणे 1 किलोच्या आसपास हे सगळं मिश्रण असेल ना तर मिक्सरवर अगदी सहजपणे 1 किलोचा मेतकूट तयार होतो. परंतु तुम्हाला जर गिरणीमध्ये किंवा घरघंटीवर दळायचं असेल ना तर तसंही तुम्ही करू शकता. हे पहा, सगळे जिन्नस जसजसे बारीक होत जातील ना तसतसा मिक्सरचा आवाज बदलत जातो. मिश्रण थोडंसं जड लागायला लागून फिरेन असं तो, मग त्याच्यावर अशा पद्धतीनं हात मारायचा आणि पुन्हा फिरून घ्यायचं. हे पहा, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपली पहिली बॅच बारीक करून झाली आहे. पाहताय ना रंग किती सुरेख आलाय ते, अगदी किंचितशी खरखर लागतीये. आता एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये सगळ्यात छोटी छिद्र असलेल्या जाईची चाळणी ठेवायची आणि या चाळणीनं आपल्याला हे मेतकूट आता चाळून घ्यायचं आहे. पहिली बॅच चाळून झाल्यानंतर जो चाळ उरेल ना तो दुसऱ्या बॅचमध्ये घालायचा आहे आणि दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच मिक्सरवर बारीक करून घ्यायची आणि चाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर 3-4 बॅचमध्ये बारीक करून घ्यायचे आणि सगळ्यात छोट्या छिद्राच्या चाळणीनं चाळून घ्यायचे. हे पहा, सर्वात शेवटी अगदी एवढासा चाळ शिल्लक राहिला आहे. आपलं खमंग स्वादिष्ट पौष्टिक मेतकूट तयार झाले. तयार झालेलं हे मेतकूट आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, परंतु त्या अगोदर ही काचेची बरणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ सुती कापडानं स्वच्छ पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आहे आणि एक दिवस उन्हामध्ये ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला हे मेतकूट या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. अशा प्रकारे बरणी अगदी स्वच्छ केली ना तर आपलं मेतकूट कधीच खराब होणार नाही. आणि बरणीमध्ये मेतकूट भरताना हे पहा, ते आपल्याला अशा पद्धतीनं दाबून दाबून भरायचं, म्हणजे मध्ये पोकळी अजिबात राहता कामा नये. जर मध्ये पोकळी राहिली म्हणजे हवा राहिली ना तर आपलं मेतकूट लवकर खराब होण्याची शक्यता असते. इतक्या काळजीपूर्वक जर आपण हे मेतकूट तयार करून बरणीमध्ये भरून ठेवलं ना तर ते वर्षभर आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही.
हे पहा इंद्रायणीचा गिजगा गुरगुटा वाफाळलेला भात, त्यावर मेतकूट आणि साजूक तुपाची धार, शेजारी लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं आणि मिरगुंड किंवा पोह्यांचे पापड. असं सगळं असेल तर का नाही तोंडाला चव येणार? मोठी माणसंच काय, लहान मुलंसुद्धा हे अगदी आवडीनं खातात. घरातील लहान मुलं, वृद्ध व्यक्ती किंवा घरातील कोणताही सदस्य जर आजारी असेल ना, तर त्यांच्यासाठी अतिशय साधा सुधा, पौष्टिक, पोषक, रुचकर आणि स्वादिष्ट मेतकुटाच्या तोडीचा हलका फुलका आहार दुसरा काय असू शकतो? आजारपणामध्ये कितीही तोंडाची चव गेली असेल ना, तर या मेतकुटानं ती 100% परत येणार. आणि या मेतकुटाचा आस्वाद आपण फक्त भाताबरोबरच घेऊ शकतो असं नाही बरं का. पोळी, ब्रेड, सँडविच, सलाड, जिथे जिथे चटणी, केचप, सॉस, मेयोनीज तिथे तिथे आपण दह्यात किंवा बटरमध्ये मिसळून या मेतकूटचा वापर करू शकतो. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीचं खमंग, स्वादिष्ट, पौष्टिक मेतकूट एकदा तरी करून पहा. मग कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.